नमस्कार. आता रागिणी अभिजितचं श्राद्ध घालायचं ठरवते आणि ती त्यासाठी अभिजितचा एक फोटो बनवून घेते आणि ती श्राद्ध घालायला तिकडे गेलेली असते. पण ती नेमकी आकाश, भूमी, पौर्णिमा आणि अभिजितची दिशाभूल करते. त्यामुळे पौर्णिमाला भूमीचा राग येतो. आता इकडे रागिणी अभिजितला किडनॅप करते, त्याला बांधून ठेवते आणि तिच्या गुंडांना सांगते, ह्याला चांगलंच मारा, कारण हा माझा अभिजित नाही आहे, हा कोणीतरी तोतया आहे आणि याचं रक्त काढा आणि ते टेस्टिंगला पाठवा, मला बघायचं आहे हा खरंच अभिजित आहे का. हा अभिजित असूच शकत नाही, हा अभिजित असेलच कसा, कारण अभिजितला मी माझ्या स्वतःच्या हाताने मारलं आहे, त्यामुळे अभिजित जिवंत असूच शकत नाही. ते ऐकून बलदेवला धक्का बसतो. तो म्हणतो, आई आई असं करू नकोस. बलदेवने मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग चालू केलेलं असतं, ते सगळं त्यात रेकॉर्ड होत असतं. रागिणीने स्वतःच्या तोंडून स्वतःच्या गुन्ह्याची कबुली दिलेली असते. अभिजितला तिनेच मारलं आहे हे आता रेकॉर्ड झालेलं असतं. ती म्हणते, आता याला शॉक द्या, शॉक देऊन हा मेला पाहिजे, कारण अभिजितसारखा दिसणारा कोणीही माणूस मला या जगात नको आहे. आता बलदेव घाबरतो. बलदेव म्हणतो, आई आई सोड ना मला, असं काय करतेस आई, तू मला एकदा मारण्याचा प्रयत्न केलास, आता नको ना गं मारूस, मला जगायचं आहे, मला जिवंत राहायचं आहे. रागिणी म्हणते, गपरे खोटारड्या, तू अभिजित नाही आहेस, तू कुणीतरी तोतया आहेस. आता कळेलच जेव्हा टेस्ट होईल तेव्हा, मी तुला काही आता सोडत नसते. आता रागिणी बलदेवला शॉक द्यायला जाणार तेवढा तिथे टाळ्या वाजवत भूमी ही पोलिसांना म्हणजे ए सी पी गायकवाड सरांना घेऊन येते आणि म्हणते, वा वा रागिणी पटवर्धन वा, तुम्ही स्वतःच्या गुन्ह्याची कबुली स्वतःच दिलीत, तुम्हीच स्वतःच्या मुलाला मारलत आणि आता याला मारण्याचा प्रयत्न करताय. ते ऐकून रागिणीला धक्का बसतो. रागिणी म्हणते, भूमी तू इथे? ए सी पी गायकवाड म्हणतात, Ragini Patwardhan you are under arrest. आणि ते रागिणीला बेड्या ठोकतात. भूमी म्हणते, घेऊन जा या नालायक बाईला जिने स्वतःच्या मुलाचा जीव घेतला आहे. तेव्हा बलदेव लगेच भूमीला म्हणतो, मॅडम बरं झालं तुम्ही आलात, नाहीतर ही बाईने आता काय केलं असतं, माझा जीवच घेतला असता, मला मारून टाकलं असतं, मग माझ्या आईचं काय झालं असतं. रागिणी बघत असते, तिलासुद्धा धक्का बसतो. ती म्हणते, म्हणजे हा भूमीचा प्लॅन होता, हा अभिजित नाहीच आहे. भूमी म्हणते, रागिणी पटवर्धन आता तुम्ही जा जेलमध्ये खडी फोडायला, कारण तुम्ही स्वतःच्या तोंडून स्वतःच्या पापाचा धडा वाचला आहे, आता तुम्हाला कुणीही वाचू शकत नाही. तेव्हा बलदेव लगेच मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग चालू करतो. आता रागिणी ऐकत असते. बलदेव ए सी पी गायकवाडांना म्हणतो, हे घ्या सर, या बाई विरोधात पुरावा, आणि तुम्ही वेळेवर आलात, नाहीतर या बाईने माझा जीव घेतला असता. बघा, हिनेच या बाईचा बाईने स्वतःच्या मुलाचा खून केला आहे. ती माझा खून करायला का मागे पुढे बघणार नाही. ती आता मला मारणारच होती. नशीब तुम्ही आलात. भूमी म्हणते, बलदेव आता तू जाऊ शकतोस, आता माझं काम झालेलं आहे आणि तुझ्या आईला मी नक्की बरं करणार आणि हे पैसे घे आणि इथून पुढे जर काही गरज लागली तर मला नक्की सांग. बलदेव भूमीला thank you म्हणतो आणि तिथून निघून जातो आणि पोलीस रागिणीला घेऊन जातात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.